रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक Makarand Sathe.
Times twenty four news मध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण आलो आहे आज सदाशिवनगरमध्ये. तर सदाशिवनगरमध्ये आपण पाहत आहेत तुतारीचे उमेदवार अ, प्रवीण वाघमोडे यांची होमटून प्रचारात कशी आघाडी आहे, तर त्यांची कडून जाणून घेऊया आपण त्यांची प्रतिक्रिया. नमस्ते.
नमस्ते.
कसा प्रतिसाद आहे आपल्याला होम टूम प्रचारात आपला?
खूप सुंदर प्रतिसाद आहे. मी प्रत्येक घरात जाऊन भेटतोय माणसांना, माणसा उत्साह बघतोय. माणसं स्वतःहून ठर ठरवलेलं आहे त्यांनी ऑलरेडी.
हम्म.
आता फक्त सात तारखेची वाट बघायची.
आता आपण एकंदरीत अ, आता भाजप भाजपच्या म- विकासाच्या मुद्द्यावर अ, म्हणते की अ, विरोधकांनी काय विकास केला नाही, याबद्दल तुम्ही काय म्हणता?
आता हे काय झालंय की जणू काय दोन हजार चौदालाच स्वातंत्र्य भेटले आणि तिथून पुढे सगळी सुरुवात झाली. एकोणीसशे सत्तेचाळीस ला झालंच नाही असं चाललंय सगळं.
हम्म.
हा, दोन हजार चौदालाच देशाला स्वातंत्र्य भेटल्यासारखं सगळं चाललंय. संविधान बदलायचं चाललंय त्यांचं. जणू काय रस्ते नव्हतेच पूर्वी, डांबर कोणी बघितलंच नव्हतं. असं घडलंय का कधी? तुम्हीच उत्तर द्या.
नाही, बरोबर आहे.
एकोणीसशे सत्तेचाळीस पासून या सगळ्या गोष्टी आहेत. नव्याने काय होत नाही. विकास विकास म्हणजे काय? एकोणीसशे सत्तेचाळीस पासून काहीच झालं नाही. चालूच आहे विकास पूर्वीपासून, त्याच पुढचं पाऊल पडत चाललंय. दोन हजार चौदा हे दोन हजार चौदाला स्वातंत्र्य नाही भेटलं देशाला, सत्तेचाळीस पासून आहे. त्यावेळेस पासून विकास चालूच आहे. डांबर रस्ते आहेत, बिल्डिंग आहेत, व्यवसाय चालू आहेत, सगळं चालू आहे. आणि काय दुसरं काय नवीन काय? आता फक्त एक टोल वाढले, रस्त्यावर टोल नाके तेवढे वाढले, दुसरं काय झाले?
आता एकंदरीत आपल्या गावातील जे उमेदवार आपल्या विरोधक आहेत, तर त्या गावातून कसं लीड घेणार आपण?
ते सात तारखेला मी बोलतो काय असं.
अ, तुतारीचे कार्यकर्ते ते त्यांच्याकडून जाणून प्रतिक्रिया.
सोलापूर अ, जिल्हा परिषद अ, आणि पंचायत समितीच्या इलेक्शन संदर्भात प्रचार यंत्रणा चांगल्या पद्धतीने कामकाज करीत आहे. त्याचबरोबर स्व- मोहिते पाटलांचं कामकाज केलेलं आहे. एकोणीसशे बहात्तर मध्ये दादा जिल्हा परिषद अध्यक्ष होते, त्यांनी दुष्काळात जी मदत केली ती सोलापूर जिल्हा कधीही विसरू शकत नाही. त्यानंतर प्रतापसिंह मोहिते पाटील ब्याण्णव ते सत्त्याण्णव जिल्हा परिषद अध्यक्ष होते. त्यांनी ज्यावेळेस अ, सोलापूर अ, आपलं मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यायचं होतं, त्यावेळेस त्यांनी पहिला ठराव महाराष्ट्रात केला, एक नंबरचा ठराव केला आणि पवारसाहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी त्यांचं कौतुक केलं की असे सर्वांना घेऊन जाणारे मोहिते पाटील या निवडणुकीच्या संदर्भात एक मताने त्यांच्या मागे सगळी जनता आहे, मतदान त्यांच्या मागच आहे सगळं आणि चांगला निकाल लागणार आहे. नऊ तारखेला चांगला निकाल लागणार आहे.
विरोधक म्हणतात की पाचशे मत
आंबेडकरांचा विरोधकाला त्यांना तेवढेच प्रश्न आहेत, विरोधकाचं काय तेवढंच काम आहे.
पाचशे मतांचं लीड देणार असे बोलले.
नाही, काही सुद्धा उलट बोलते ती. आणि राष्ट्रवादीची तुतारी, अजित पवार गट, शे- शेकाप आणि शेतकरी संघटना, रिपाई, सर्व गट एकत्र मिळून आम्ही या तालुक्यामध्ये काम करतोय. उबाठा असेल, शिवसेना, सर्व गट एकत्र मिळून आम्ही काम करतोय आणि कार्यकर्ते मनापासून तळमळीने काम करतायत, त्यामुळे रिझल्ट पाहायला मिळेल.
माजी पंचायत समितीचे स- सदस्य अभिमान सावंत आपल्या सोबत आहे, तर जाणून घ्या त्यांच्याकडून काय प्रतिक्रिया आहे या निवडणुकी संदर्भात. नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल, आता ही ज- जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आहे आणि आता अतिशय अटीतटीची ल- लढत चालू आहे, तर त्या संदर्भात आपण काय सांगाल जनतेला?
मी सुरुवातीला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्वांना नमस्कार करतो आणि आपण ज्याप्रमाणे आता म्हणाला की आता जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक या सोलापूर जिल्ह्यात जी लागलेली आहे, तर अटीतटीची वगैरे काही नाही. ही पूर्ण माळशिरस तालुका आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये जी जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आहे ती या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब, राष्ट्रवादीचे राष्ट्रवादी काँग्रेस सन्माननीय अ, दिवंगत अजितदादा पवार साहेब, तसेच अ, शिवसेना शिंदे गट, शिवसेना उद्धव ठाकरे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस आणि Republican Party of India Athawale साहेब या सर्वांच्या एकत्र येण्याने ही महाआघाडी आमची महायुती झालेली आहे. महाआघाडीच्या वतीनं या जिल्ह्याचे आणि राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील हेच आमच्या जिल्ह्याचा चेहरा आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली माढा लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली या सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि माळशिरस तालुक्यामध्ये ही जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक होत आहे. आणि मला पूर्ण विश्वास आहे की या माळशिरस तालुक्यामध्ये आणि जिल्हा सोलापूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी तुतारी चिन्ह आणि मित्र पक्षाची बहुसंख्य जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्य निवडून येणार आहेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय विजय असो. विजय असो.
हे होते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ते कार्यकर्ते. तर आपल्या संघ कॅमेरामन महेश मोहिते सह मकर साठे, सदाशिवनगर.